Of you. नमस्कार, मी संस्कृती संजय. सुरुवातीला ज्यावेळी आम्हाला फाली विषय नव्हता, त्यावेळी आमच्या मनात होतं की
One, two, three. Thank you so much, sir. सर्व स्टुडंट, टीचर.
नमस्कार, माझं नाव शैलेंद्र दामोदर जाधव. मी ITC agri business डिव्हिजनमधून आलो आहे. आज इथे जैन इरिगेशन, जैन हिल्स सेंटर आहे, इथे फली कन्व्हेन्शन 11वा व्हर्जन सुरू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना ॲग्रिकल्चरमध्ये कसं तंत्रज्ञान घेता येईल, त्याच्यामध्ये कसा व्यवसाय निर्माण करता येईल, त्याच्यावरती शिक्षण दिलं जातं. गेल्या 11 वर्षापासून हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि जैन व्यतिरिक्त याच्यामध्ये गोदरेज ॲग्रोवेट, ITC, UPL अशा वेगवेगळ्या 12 कंपन्या मिळून याला प्रोत्साहन देत आहेत. CSR funding through आम्हाला नवीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना ॲग्रिकल्चरमध्ये नवीन चॅलेंज कसे टॅकल करता येतील आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कमीत कमी खर्चामध्ये चांगले चांगले उपाय काय करता येईल, याच्यावरती वेगवेगळे इथे संशोधन चालू आहे आणि खूप चांगले विचार आहेत. विद्यार्थ्यांचे जे नवीन आयडिया आहेत किंवा नवीन बिझनेस कॉन्सेप्ट आहे किंवा एक्झिस्टिंग प्रॉब्लेमला, जे उपस्थित प्रॉब्लेम आहे सध्याचे, त्याच्यावरती नवीन सोल्युशन काय करता येईल. आठवी, नववी, दहावी या विद्यार्थ्यांना इतक्या चांगल्या पद्धतीने ट्रेन केलेलं आहे. आम्हाला इथे सहभाग करून आज खूप आनंद झाला. धन्यवाद. मी अशीच इच्छा करतो की फाली कन्व्हेन्शन याच्या पुढे पण असं कंटिन्यू राहो आणि जैन हिल्स आणि बाकी लोकांनी ते खूप चांगलं ऑर्गनाईज केलं आहे. Thank you. आता जे नवीन इनोव्हेशन एक कॉन्सेप्ट आहे, इथे नवीन विद्यार्थ्यांनी केलेले काही इनोव्हेशन असतील जे कमी खर्चामध्ये शेतकरी यूज करू शकतात. जसं सोलार इन्सेक्ट ट्रॅप आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला वीजचा खर्च नाही आहे आणि रिमोट लोकेशनवर पण लावू शकतो, जिथे वीजचा पुरवठा आणि अशा पण शेतामध्ये त्याला पक्ष्यांपासून त्याला आपण वाचू शकतो पिकाला. ते खूप चांगलं यंत्रणा इथं विद्यार्थ्यांनी दाखवलं आहे. अशाच प्रकारे जे हायड्रोपोनिक एक नवीन कॉन्सेप्ट येतो आहे की जिथे ज्या जमिनीवरती जास्त उगू शकत नाही किंवा तिथे इलेक्ट्रिसिटी उपलब्ध आहे आणि त्यांना नवीन उपयोग काहीतरी करायचा आहे ग्रीन हाऊसमध्ये, तर तेही इथे विद्यार्थ्यांनी नवीन कॉन्सेप्ट काढलेला आहे. कमी खर्चामध्ये ऑटोमॅटिक स्प्रे कसे करू शकतो, ग्रीन हाऊसमध्ये आतमध्ये कसं काम करू शकतो कमी लेबरमध्ये. जसं एक कॉन्सेप्ट मी बघितला, त्यांचं सीड ड्रिल होतं, म्हणजे सीडलिंग लावायचं, रोपं लावायचं मशीन. आपल्याकडे आज लेबरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर काही छोट्या मशीन्स ज्या 1500, 2000, 2500मध्ये येऊ शकतात आणि त्याच्याने जर लेबर कमी लागत असतील तर असे सोल्युशन पण इथे विद्यार्थ्यावरती विचार करतायत. तुम्हाला इथे आल्याने चांगल्या गोष्टी भेटतील. शेतकऱ्यांना मी आवाहन करेल की जेव्हा असं एक्झिबिशन असेल तुम्ही इथे येऊन हे शिकून जा.
ही आहे सर पहिला.
नमस्कार, माझे नाव मृणाली अजय अडसूळ. आम्ही इयत्ता आठवीमध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव सीताबाई पटवर्धन हायस्कूल कुरुंदवाड आहे. आज आम्ही प्रकल्प तयार केलेला आहे. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे ग्रेन सेपरेटर मशीन. तर आम्ही ह्याच्यासाठी वापरलेले साहित्य म्हणजे लोखंडी स्टँड, विद्युत मोटार, ही सचित्र असलेली चाळण आणि ही पाईप आणि हे स्प्रिंग. तर ह्याच्या पुढची माहिती माझी मैत्रीण सृष्टी देईल.
नमस्कार, माझे नाव सृष्टी राहुल माळी. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये जास्त करून धान्य पिकवले जाते. हे धान्य शेतकरी, दलाल आणि व्यापारी आपापल्या गोदामामध्ये साठवून ठेवतात. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की गोदामामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात आणि त्यांचे ज्ञान करण्यात त्वरित काही कारणांमुळे ते एकमेकांमध्ये मिसळले जातात आणि त्यांचे विलगीकरण करण्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता असते. हे सर्व करण्यामध्ये भरपूर वेळ आणि मेहनतही खूप जाते आणि थोड्याफार प्रमाणात धान्याचीही नासधूस होते. हे सर्व टाळण्यासाठी आम्ही हा प्रकल्प तयार केला आहे. तर याच्या पुढची माहिती माझी फ्रेंड मृणाली सांगेल.
माझे नाव ऋतुजा भारसके. मी इयत्ता 9व्या वर्गाची विद्यार्थिनी. परशुराम नाईक विद्यालय बोरगाव मंजू मी या शाळेची विद्यार्थी. आमच्या मॉडेलचे नाव urea based polluted absorb system. इथे आपण म्हणजे इथे हार्मफुल गॅसेस आहे, इथे एक्झॉस्ट फॅन आहे. या एक्झॉस्ट फॅन जो काही हार्मफुल गॅसेस आहे इथून या पाईपमधून इथे येतो आणि इथे आल्यानंतर तो कार्बनमध्ये आम्ही जो युरिया हे केलेला आहे, पॅक केलेला आहे कॉटनमध्ये, तो इकडे येऊन कन्वर्ट होतो आणि कन्वर्ट झाल्यानंतर इकडून हार्मलेस गॅस बाहेर पडतोय. तुम्हाला दिसतंय की इथून हार्मलेस गॅस बाहेर पडतोय म्हणून. तर हार्मफुल गॅसेस कोणते कोणते, हार्मफुल गॅसेस कोणकोणते आहेत? तर हार्मफुल गॅसेस आहे oxide of sulphur, oxide of nitrogen, carbon monohydrate हे आहेत. आणि harmless gases water vapour, nitrogen, carbon dioxide हे आहेत. Gases most of the time. Thank you.